स्वप्न साऱ्यांचे स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृह प्रकल्प दर्जेदार बांधकाम अत्याधुनिक सुविधा उत्तम कनेक्टिव्हिटी निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक पूरक गृह प्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळ मध्ये अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक घरगुती महिलांच्या उद्योगांना चालना मिळावी यासाठी सखी ग्रुप कर्जच्या माध्यमातून महिलांना नेहमीच प्लॅटफॉर्म देण्याचा प्रयत्न राहिलाय तर याही वर्षी सखी ग्रुप कडून मोठ्या प्रमाणात महिलांसाठी व्यासपीठ तयार करून देण्यात आलं होतं यावेळी येथे छत्तीस स्टॉल तयार करण्यात आले होते गेले सात वर्षांपासून हे प्रदर्शन सखी ग्रुप कर्जत आयोजित करत आहे महिलांना यामधून स्वयंरोजगार रोजगार उपलब्ध होतोय त्यांच्या घरगुती वस्तूंना मोठी मागणी येऊन त्यांच्या संसाराला हातभार लागतो वनिता सोनी मीना प्रभावळकर प्रज्ञा परांजपे कविता राठी तन्वी जोशी या पाच जणींचा सखी ग्रुप आहे विशेष म्हणजे मतिमंद आणि अंध मुलांनी बनवलेल्या वस्तूंचा स्टॉल इथे असून त्यांना हा स्टॉल या ग्रुपकडून विनामोबदला दिला जातो आणि त्यांनी बनवलेल्या वस्तू विकण्याची संधी त्यांना इथे दिली जाते आम्ही दोन हजार सतरापासून हे एक्झिबिशन भरवतो आमचं उद्दिष्ट असं आहे की ज्या घरात करतात काहीतरी व्यवसाय करतात त्यांना वाव नाही मिळत त्यांचा ॲडव्हर्टाइज नाही होत मग त्यांची ती कमाई थांबून जाते आणि त्या कुठे मागे राहतात म्हणून आम्ही हे चालू केलं फक्त आम्ही एक मिनिमम रक्कम आमचा जो खर्च असतो तो आम्ही त्यांच्याकडून घेतो आणि त्यांच्यासाठी फुल ॲडव्हर्टाईज करतो आणि त्यांना पूर्ण प्रोत्साहन देतो आणि दरवर्षीचा आमचा अनुभव आहे हो की प्रत्येक स्टॉलधारक आम्हाला सांगतो की तुमच्या ह्या एक्झिबिशनमुळे आम्हाला भरपूर कस्टमर मिळाले आणि पुढं आम्हाला भरपूर त्याचा फायदा पण झाला आणि प्रत्येक प्रकारचे इथं स्टॉल आहेत त्यात आम्ही जे इथे आहेत वांगणीचे स्टॉलवाले आहेत अंधविद्यार्थीचे त्यांना आम्ही एक धर्मार्थ म्हणून आमच्याकडून पण काहीतरी धर्म व्हायला पाहिजे म्हणून आम्ही फ्री ऑफ कॉस्ट तो स्टॉल ठेवतो आणि आणखी एक येतो किरवलीचा मतिमंद विद्यार्थींचा त्यांचा दिवे पण असतो तोही देतो पण आज तो आम्हाला उपलब्ध नाही आहे सगळ्या म्हणजे घरगुतीच महिला आहे त्याच्यामध्ये आणि त्यांनी आता जसे तर आपलं इथं एक्झिबिशन होते तर अनेक ठिकाणी होतं पण आपलं इथं एक्झिबिशन झालं त्यांनी सगळ्यांनी त्यांचे शॉप्स पण ओपन केलेत त्यांना जे ते घरी बसून करायचे त्यांनी आता शॉप्स ओपन केले कारण आपल्या माध्यमातून त्यांची भरपूर ॲडव्हर्टाईज झाली आहे आणि ते हे ते स्वतः सांगतात आम्हाला सखी ग्रुपचे आम्ही पाचच मेंबर्स आहोत प्रज्ञा परांजपे मीनाताई प्रभावकर कविता राठी तन्वी जोशी म्हणून आहेत त्या आल्या नाही आहेत नमस्कार आम्ही वांगणीहून आलेलो आहोत वांगणी स्टॉल याच नावाने आम्ही आमची जाहिरात करतो आम्ही सगळे ब्लाइंड लोकं आहोत आम्ही ब्लाइंड मुलांकडनंच वेगवेगळ्या वस्तू बनवून घेतो आणि आमच्याकडे काम करणारे सगळे कारागीर जसं की हा एक आहे मनोहर ठाकरे याच्यासह सगळेच्या सगळेजणं ब्लाइंड आहेत वांगणीला बहुत खूप संख्येने ब्लाइंड लोकं राहतात त्यांना काही ना काहीतरी रोजगाराची संधी हवी आहे म्हणून आम्ही हे सगळं काम करतो हा स्वतः मनोहर ठाकरे उशिरा ब्लाइंड झाला आहे तरीसुद्धा तो ते सगळं शिकला परफ्यूम बनवायला शिकला साबण बनवायला शिकला अगरबत्ती बनवायला शिकला फिनाईल बनवायला शिकला लिक्विड सोप वगैरे असे वेगवेगळे तो बनवतो ते हे आम्ही इथे आमच्या स्टॉलवर आणलेले आहे काही ब्लाइंडला आम्ही ट्रेनिंग देतो आणि याच्यासारख्या वायर बास्केट्स आम्ही बनवून घेतो ब्लाइंडच्या हाताला देवाने खूप चांगली कला दिली आहे की जे केनिंगचं काम करतात आणि अशा सुंदर वस्तू ते आपल्यासाठी बनवू शकतात याला वायर बॅग्स म्हणतात वायर बास्केट्स या व्यतिरिक्त आम्ही समोर मांडलेल्या आहेत त्या ह्या कापडाच्या पिशव्या आहेत साड्यांच्या तुकड्यांपासून बनवलेले ही आसनं किंवा बैठका आहेत असे वेगवेगळे प्रॉडक्ट्स आम्ही वांगणीमध्ये बनवतो महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी संजय मोहिते कर्जत